राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई या ठिकाणी एक घटना घडली. या माझं प्रकरणावर पूर्ण लक्ष आहे, तुमचंही असू द्या. दुःख अजून फुटलं नाही, पण ह्याच्यातून तुम्ही एक गोष्ट घ्या की साधारण कायदा आणि सुव्यवस्था बिघडत चालली, मान्य आहे सगळ्याला. हा, कुणी काही करतंय, कसंही वागतंय, पण वर्दीच्या रूपात काही राक्षस दडलेले आहेत आणि ह्या राक्षसांचा लवकरात लवकर ती वर्दी त्याच्यापासून काढून चांगल्या होतकरू सक्षम माणसाला दिली पाहिजे, अशी परिस्थिती महाराष्ट्र राज्याची आहे. हा, ज्याच्या हाती पोलीस ही काय थोडी गो बारीक गोष्ट आहे का? त्याला अधिकार आहे, त्याला राईट आहेत. हा, सदरक्षणाय खलन निग्रहणाय आपलं ब्रीदवाक्य. याच्यात जर अतिरेक होत असन, त्यात एका क्रिमिनल मा माइंडला जर वर्दी घातली तर फार भयानक परिणाम होतो समाजाला. विषय काय आहे इसकाटून सांगितल्याशिवाय तुम्हाला कळायचं नाही. एक सांकेतिक नाव ठेवलेलं नितीन घेऊ आपण. ह्याचं लग्न दोन हजार चौदाला झालंय बघा. दोन मुली आहेत. पै थोरली मुलगी दहा वर्षाची, दुसरी मुलगी आठ वर्षाची. मुंबईत दोन सव्वा दोन कोटी रुपये किमतीचं स्वतःचं घर आहे, नोकरी आहे, बायको आहे. हा, आता बायकोला काय खंडू खुपशी म्हणू का काय म्हणू मानू? हा, खंडू खुपशी म्हणू, ठोकेश्वरी म्हणू का, हं ठोकाई म्हणू का, ठोकाई काही म्हणा तिला, प्युअर भांगारबाई. काय झालंय विषय तुम्हाला सांगतो. सासू सासरं, नवरा, दोन मुली, कसं व्यवस्थित चालू होतं, पोटाला पोटभर मिळत होतं, मनासोक्त दागिनं होतं, नवरा सगळं होतं. नवरा अत्यंत शांत. असं मला कधी कधी वाटतं लय शांत आणि लय चांगलं असणं सुद्धा आजकाल म्हणजे पाप आहे का काय कुणाला माहिती. त्याच्या स्वभावाचा फायदा घेतला बाईने. वय वर्ष तीस एकतीस वय वर्ष बिघडण्याचं वय, बाई बिघडण्याचं वय तीस ते अडतीस, तीस ते चाळीस ध्यानात ठेवायचं. कसं गोटमॅट जमलं आपल्याला तपास नाही त्याचा, पण एक कॉन्स्टेबलशी तिचं जमलं जुळलं, रंगारंग चालू झालं. नुसतं रंगारंग नाही तर लॉज घेऊन पार गाम गाम होस तर चालू झालं, अख्खा ब्लाऊज भिजायचा एवढ्यापर्यंत चालू झालं. होऊन द्या, काय अडचण. नवरा गरीब आहे, शांत आहे, याचा परिणाम असा झाला, त्यांचं गपचिप काय आधी चालू झालं, पण घरी आल्यानंतर हिची वागण्याची पद्धत बघा, दुसपूस दुसपूस त्या सासऱ्याला, पोरींला दाफा दाफा मारायचं. नवऱ्याची तर काय परिस्थिती करून टाकली माहिती आहे का, तोंडात बोळा घालायचा आणि त्याला चापटी मारायचा, सुजायचं तोंड त्याचं. किती संयम ठेवायचा माणसाने. जास्त गरीब असून गोगल गाय बनवून राहू. हा, ध्यानात ठेवा, देवापुढं बकरं बोकडच कापीत यात, वाघाला कोणी कापतं का? कधी कधी पुरुषांनी हटाव मिशी आहे ना, वाघ सुद्धा बनलं पाहिजे, हे माझ्या म्हणणं आहे. लय अवघड होत आलंय जगाचं. बाई फाकाळली शेगाड्याने, काय काय करावं काय करावं, त्याला काय करायचं म्हणलं की आई बापा जबाबदारी, आपलं घर आहे दार सगळं व्यवस्थित होतं ना. त्याला असं वाटतं सुधरण सुधरण फरक पडन, काय सुधारते. दोन वर्षापासून त्या बाईनी स्वतः त्या नवऱ्याला अंगाला हातसुद्धा लावून दिला नाही. हा अच्छा, ते तुझा अधिकार आहे शरीर सुख नाही, मला पोलीसच लागायला पाहिजे, अशी तरा झाली. हे ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये जास्त हुंडाबळी केसेस झाल्या, जे कायदे सगळे कायदे स्त्रियांच्या बाजूने बनवले त्याच्यातून ही उत्पत्ती ध्यानात ठेवा अशा स्त्रियाची. अजूनही अठ्ठ्याण्णव टक्के स्त्रिया चांगल्याच आहे त्या, पण दोन टक्क्यांनी या कायद्याचा फायदा घेऊन असा कार्यक्रम राबवला आहे बघा. हा पोरी बरडून काढली पुरुष जमात. हा काही नाही तर मनात असं वाटतं आईला लग्न करावं का नको, इतकं भयानक. पुण्यासारख्या पुण्यातून एका मुलीचा फोन आलता, म्हणली घरी तक्रार केली मामा तर मला मला शिक्षण पूर्ण करायची, मुलगी चांगली होती ग्रामीण भागात, मला शिक्षण पूर्ण करायची, घरी जर तक्रार केली तर मला घरी बोलून घेत्यान, म्हणून मी घरी सांगा ना, पण तुम्हाला सांगते लय वाईट परिस्थिती. मुली पैसे मिळवण्यासाठी अगदी सहजपणे वेश्या व्यवसाय करतात म्हणली इथं. मग ती सिटीतली असून तर ग्रामीण भागातली असून परराज्यातली असू दे. हा म्हणली पाच हजार पासून दहा हजारापर्यंत त्यांना दोन तासाचे मिळतात बघा. त्याच्यातून ती चांगलं खाते, ती मेसचं गोड लागत नाही तिला, रोज हॉटेलमध्ये. त्याच्यातून म्हणले काही वाईन पेत्यात, काही गांजा उडीत्यात, ते हाय फाय एक सिगरेट मॅगरेट का काहीतरी म्हणतात तसल्या उडीत्यात, लय फॅशनेबल राहतात. हा सेंट मारत्यात, हे करतात. मला म्हणले आपली ताकद नाही मारायची. ते मला म्हणतात तू वापर तो वापर, म्हणजे माझं मन मला सांगतं म्हणले की वेश्या व्यवसाय करून स्वतःचं शरीर विकून आणलेलं सेंट सुद्धा मला नको. हा म्हणजे मला काय टेन्शन आहे म्हणले, म्हणजे माझं म्हणलं काय हा चांगले बी आहेत ध्यानात ठेवा, पण इतकी परिस्थिती सत्तर टक्के बिघडल्यात. बापाला काय माहिती नाही घरी, आईला काय माहिती नाही. दहा वेळा विचार करा, मुलगी बाहेर शिक्षणाला टाकता असताना चांगली मुलगी बिघडते. विशेष म्हणजे काय सांगू तुम्हाला, चांगल्या मुलीच्या जेवणात ती जर चले चांगलं वागायला लागली ना तर सेक्सला वाढवण्याच्या गोळ्या बाकीच्या पोरी तिच्या पेयामध्ये टाकणार, ते आंब्याचा रस घेऊन येणार, दर आंब्याचा रस त्याच्यामध्ये गोळी, तिच्या भावना उत्तेजित करून देणार, मग तिचा बॉयफ्रेंड तिच्यावर चढवणार. लय व्याकार चाललंय. सगळा विचार करून कार्यक्रम करायचा नाही तर अवघड होऊन जाईल. ह्या घटनेमध्ये ती वाट लागली बा प्रपंचाची, काय करावं काय करायला मला थांबायचं कवर आता ही. एक जणांनी शेजाऱ्यांनी त्याला सांगितलं की असा असा विषय, आधी आणि ते संबंध माहीत नव्हते, आणि पोलीस येतो बरं. त्याने बायकोला डायरेक्ट जा विचारला, तू माझ्या शरीराला तुझ्या हात लावून देत नाही, त्याच्या खाली पडते का, असं ते नवरा आहे ते बोलणार आता समजा.
की बाईने लगेच ठोक्याला फोन, म्हणजे हम भी नंगा तुम भी नंगा, नंगा सारा जमाना. हा कमरेभोवती गुंडाळलेलं एकदा काढून डोक्याला गुंडाळलं ना, खाली मोकळं सगळं, देत नाही म्हणजे नागवीची. कोण माझी वाकडी करतो, माझ्या बाजूने कायदा आहे, माझ्या बाजूने पोलीस स्टेशन आहे, पोलीस माझा ठोके आहे. तिने असा कार्यक्रम राबवला. दुसऱ्या दिवशी ह्याच्या विरोधात गर घरेलू हिंसा तक्रार तक्रार दे, हो कायदा आहे. पोलिसांनी त्याला हानीत हानीत डायरेक्ट हा टिरीव काठ्या मांड्याव काठ्या आतमध्ये, केस बीस कुठून नोंदवली नाही, नुसते लोकांमध्ये रातभर ठेवायचा, दम द्यायचा, शिवीगाळ करायचा, त्याला सोडून पाच सहा वेळा त्यांनी हाणलं त्याला. अरे मला आता काय करावं, ही बायको काय म्हणावं होतं ही आणते. शेवट बायकोनी घर सोडलं, गेली माहेराला. आता घर सोडलं, माहेराला गेली आणि घर सोडलं की तुम्हाला दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला घर सोडलं, माहेरला गेली. आठ दिवस माहेरात राहिली. एकोणीस सप्टेंबरला परत मुंबईत वेगळी खोली करून राहायला आली. कुणी दिली? शेठोक्यांनी, पोलिसांनी, ह्यांनी दिली. तिथे वेगळं राहायला लागलं. याला कळलं बा ती आली आणि तिथं वेगळी खोली करून राहते, याची ताकद नाही तिच्याकडे जायची. हा म्हातारा म्हातारा म्हणले बाबा डोळे बे म्हातारा आता भाकरी करते, पोरींची जबाबदारी घेते, पोरीला आणायची. पोरी लहान लहान आठ वर्ष दहा वर्षाची, ते सुद्धा शिवीगाळ करतात त्या ह्याला, वाईट आई मिळाली म्हणून. बाई फाकाळली, विषय क्लोज. बाई फाकाळली की प्रपंचच मोडला माझा माणसाचा. तरी माणूस काय करतो, अ लेकरं बाळ आहेत, ह्यांचं चा चांगलं झालं पाहिजे, जगाचा प्रयत्न करतो. पुरुषाचं एवढं अवघड होऊन बसलं. मग ह्याला त्रास द्यायला सुरुवात केली. पोलीस म्हणा चारशे आठ दाखल कर, त्याचं घर आपण विकायला लावू, ते पैसे घेऊ, कोटभर रुपये तुला मी, तू माझ्या जीवाची राणी, अमकं तमकं. ही लगेच चालू. हा ठोक्या बोले बाय हाली, असे गंमत. त्याने लगेच चारशे आठ दाखल केली. कायदे कायदेशीर तो ऑब्जेक्शन त्याने त्याला काय करावं हेच कळाना. नवरा मुलं असताना परपुरुषाशी संबंध ठेवली, कायद्याने दिली परवानगी स्त्रीला, तिथं तुम्ही तिची इच्छा, एक संभळ नाही तर चार संभळ नाही तर रोजचे दहा संभळण, तुम्ही बोलू शकत नाही, ध्यानात ठेवा. कायदा आहे. शरीर संबंध नवरा असताना बाहेर ती ठेवू शकते, कायदा आहे. बदल करायची आवश्यकता आहे, पण हाय कायदा, संपला विषय. शिवाय आता म्हणलं आता काय जगत नाही बाबा, मला बेकार अवस्था, ही मारितय, ही करतंय, दमखे देतंय, असं करत तसं करतंय. ती चारशे आठवण दाखल केली. म्हणला वकील गाठला, वकील बी खाऊ गोला भेटला एक. हा फक्त मालिम दे. ही वकिलांचं एक मला काही कळत नाही बा, ते वकील झालं काही डॉक्टर झालं, यांची मुलं आंधळी पांगळी होतात, याला कारण तुम्हाला सांगतो हे असलंच. हा लय आणि तिचा पैसा सध्या लय त्याचं चालना वाढलाय. चांगले निष्णात चांगले वकील हे अजूनही आहेत, पण ही एक काय म्हणा तुम्ही त्याला, म्हणजे एक नालायकपणा आहे हा, पैसे लुबाडणे लोकांचे नुसते. हा पैशासाठी वाटेल ते, खऱ्याचं खोटं लबाडाचं तोंड मोठं असं. वकिलाकडे गेला, वकील हा मी ह्याव करीन त्याव करीन, तू काळजी करू नको, मी ये दुनियादारी मी आहे, पैसे दे, मी सगळं करतो. माणसाला आधार देतोच ना, आयला आपलं जाऊन.
आर्टिकल व सेक्शन नऊ अंतर्गत वकिलांनी केस दाखल केली. त्या ठोक्याविरुद्ध आणि ह्याच्याविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तिथलचं पी आय पोलीस बिलीस सगळे त्याच्या बाजूने बोलायचे. त्याची केस सुद्धा कोण घ्यायना, केस सुद्धा कोण घ्यायना. आलं म्हणून आता कसं काय वकील बी काय बोला ना तिथं, काय आतून बोलणं झालं काय माहीत नाही. वकील म्हणला तू गं बसले वाळवा करू नको. नाही म्हणला मी गप्पच आहे, आता फक्त मारायचं उरलंय बा, माझं काय नाही. ते तेवढ्या विषय थांबला नाही. वकील पैसे मागतोय, म्हणलं आपण बरोबर करतो हे करतो, ते पैसे सारखं मागायचं, पैसे घेऊन मोकळा झाला. आणि मग शेवट तक्रार घेतली नाही, काय नाही काय नाही, ह्याला काय करावं तेच कळाना. त्याला अजून एक विषय आतला कळला की दोन हजार एकवीसमध्ये ह्या पोलिसांनी अजून एक बाई काढली होती, अशीच नानती बाई प्रपंचातली काढली होती, पटावली होती, भोगली होती. तिचा नवऱ्याने फाशी घेऊन आत्महत्या केली, फाशी घेतली, पण ती फाशी नव्हती असे सगळ्या परिसराचं मत आहे. पण पोलिसच जर हे असेल तर कोण काय बोलणार आहे, नाही तर खोटी केस दाखवून ओके असं असतं. ते एक गुण आहे तिथं जिरलंच बा, कुठं पोलीस केस नाही, नोंद नाही, काय नाही काय नाही. आता ही ह्याच्या डोक्यात एक बसलं आयला आपलं जगायचं बघा फक्त, ही तर काय आपण ते धमकी देतोय, खोटी केस करीन, उचलीन, आमकं करीन, धमकं करीन. तू त्यांनी पाहुण्या रावळे होते, सासू सासरे, त्यांची चार माणसं बोलवली, ह्यांची चार माणसं बैठकीत. सासूनी त्याच्याने एक सोल्युशन काढलं, म्हणले मा लेकरू तू येतं नादन, पण तुझं घर तिच्या नावचं कर बा, हिच्या बापाचं आहे घर ते दोन कोटी बघा लोक सासू. आणि यांना तिचं घर जर नाव केलं ना ते तुम्हाला माहिती आहे ना, त्यांना सुद्धा जागा नाही भीक मागा यांना, ते पुरी सगळी हाकलून देणार, हे तर खरं आहे ना. असं कुठं असतं का? घर दोन कोटीचं नावचं कर मग मी नांदा येत. काय आली ती बाई, ही दोन्ही आहे असली हाडळ कुणाच्या घरात शिरू नाही, ही ध्यानात ठेवा. मग त्याला कुठून तरी आता पाठीमाग मुंबईला सभा मिटिंग झाली त्या पत्नी पीडित संघटनेची, तिथं सामील झाला, त्यांच्यात वकील बिकील सगळे आहेत, मोठा ग्रुप झाला आहे. आणि त्या ठिकाणी जॉईन झाला, तिथं त्यांनी सगळं ते दुःख मांडलं, त्याला सपोर्ट केला सगळ्यांनी. आता ते केस त्यांनी जी लावलेली आहे त्या बायकोविरोधात, त्याची तारीख जानेवारीमध्ये पडलेली, दुसरी पहिल्या तारखेला ती हजर राहिली नाही, दुसऱ्या ज्या आता जानेवारी आता जानेवारी त्याची तारीख, तीन तीन चार चार महिन्यांनी तारखा पडतात, असं वेळ वेळ काढू प्रक्रिया आहे, कोर्टमध्ये सोपं नाही. हा तीन तीन पिढ्या गेल्या तरी केस संपत नाही. तो आता काय होईन काय होईन ती जानेवारीत बघता येईल. मग ही अशा प्रकारची घटना, अशा प्रकारची अवस्था अनेक पुरुषांची. हा अशा आता ह्या चॅनलच्या माध्यमातून एक गोष्ट सांगतो की कुणावर जर अन्याय होत असेल खरोखर, हा तुम्ही बी अशी पेताळ खाताळ बायकोला त्रास देणार नसले पाहिजे, खरंच तुमच्या अन्याय होतोय, खरंच बायको अनैतिक समय बाहेर ठेवते, ते ह्याच्यावर आज वेगळी साडी, वेगळा मेकअप, थोडंफार नाचणार की व्ह्यू मागणार, ते रील स्टार रील स्टार तशी काही असून द्या. त्रास देत असन पत्नी पीडित संघटने प्रवक्ते ॲडव्होकेट सावकार वाळुंज यांचा नंबर तुम्हाला देतो, त्र्याण्णव एकोणसाठ एक्कावन्न सत्तावन्न सत्तावीस. हा, काही करा, जगा हे आयुष्य, आत्महत्या करू नका. पत्नी पीडित असताना एक दिवस <coughs> उगवल्याला मावळतो, तुमच्या आयुष्यात सुद्धा सूर्यप्रकाशी निघन. आणि ह्या जी बालामती ही ब पैसे देऊन काही कायदेशीर ही तुमच्या आयुष्यातून लांब जावो आणि लग्न करा नाही तर करू नका. कारण पहिल्या घासाला खडा लागला ना माणसाचं लय अवघड आहे. म्हणजे त्याचं मेन मा ह्याच्यासुद्धा त्रास होतो, डिप्रेशनमध्ये गेली पोरं, बऱ्याच जणांनी आत्महत्या केल्या, अवघड आहे असं. हा पोरगा वाचलाय, हा पोरगा जगलाय, हा पोरगा संपर्कात आहे माझ्या. ते जो पोलीस आहे ह्याचा सुद्धा अतिरेक आज बी रंगारंग चालू आहे त्याचा आजच्या डेटला. अजून का नियतीला दरवाजा ठोठावतो मी जरा काहीतरी कर बुवा आता हे असं विषय. त्याच्यामुळं काय होतंय काय नाही होतंय बघ. आणि ह्या मुलाच्या जीवाला पण धोका आहे, कारण त्याला असं वाटतं त्याला मारत तसं मला नाही यांनी मारून टाकावं असं आहे. कारण तिथं त्याला मारला तर घरात आयतच मिळालं म्हणायचं. लय वाईट अवस्था आहे, लय कायद्याचा अवघड आहे. कायद्यात काही सुधारणा गरजेच्या आहेत. इतकी नीच लोक होते असं आपले आंबेडकर आंबेडकरांना सुद्धा वाटलं असेल की लोक भविष्यात एवढी नीच निघते. लय काळ बेकार चाललाय. हाय ती वर. <coughs> रामकृष्ण हरिमाऊली.